नमस्कार, मी तनया news uncut च्या Top 15 मध्ये आपलं स्वागत करते. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 एप्रिल रोजी कटरा येथून काश्मीरला जाणारी पहिली vande bharat train सुरू करतील असे जितेंद्र सिंह यांनी सांगितले असून या 272 किलोमीटर लांबीच्या उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाच्या पूर्णतेचे औचित्य साधून जम्मू कटरा श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस सुरुवातीला कटरा येथून धावेल. चायना नॅशनल ऑफशोअर ऑइल कॉर्पोरेशनने पूर्व दक्षिण चीन समुद्रात एक प्रमुख तेल क्षेत्र शोधून काढले असून ज्यामध्ये 100 दशलक्ष टनांपेक्षा जास्त साठा असल्याचं सिद्ध झालंय. हुईझोऊ 19-6 तेल क्षेत्र दक्षिण चीनच्या ग्वांगझोंग प्रांतातील शेन्झेनपासून सुमारे 170 किलोमीटर अंतरावर आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी यावर्षी मित्र राष्ट्रे आणि विरोधकांवर परिणाम करणारे कर लादण्याचा एक मोठा कार्यक्रम सुरू केला असून त्यांनी येत्या 2 एप्रिल रोजी मुक्तिदिन म्हणून त्यांच्या देशाशी सतत व्यापारी तूट असलेल्या देशांना लक्ष्य करून कारवाई करण्याचे आव्हान दिले. गेल्या वर्षी बांगलादेशमध्ये शेख हसीना सरकारविरुद्धच्या निदर्शनामध्ये प्रमुख चालक असलेल्या महिला विद्यार्थी नेत्या जगभरातील त्या महिलांमध्ये आहेत ज्यांना donald trump प्रशासन त्यांच्या असाधारण धैर्य, ताकद आणि नेतृत्वासाठी पुरस्कार देणार असून अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ आणि फर्स्ट लेडी मेलानिया ट्रम्प मंगळवारी 1 एप्रिल रोजी परराष्ट्र विभागात वार्षिक आंतरराष्ट्रीय महिला धाडस पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करतील. 17 कोटी अमेरिकन लोक वापरत असलेल्या टिकटॉकच्या चीनी पालक कंपनी बाईट डान्ससोबतचा करार शनिवारी 5 एप्रिल रोजी अंतिम मुदतीपूर्वी होईल असे अध्यक्ष donald trump यांनी सांगितले. 2024च्या कायद्यानुसार त्याच महिन्यापासून लागू झालेल्या राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव टिकटॉकचा गैर चीनी खरेदीवरती शोधण्यासाठी किंवा अमेरिकेच्या बंदीला सामोरे जाण्यासाठी ट्रम्प यांनी जानेवारीमध्ये 5 एप्रिलची अंतिम मुदत दिली आहे. म्यानमार आणि शेजारच्या थायलंडमध्ये झालेल्या मोठ्या भूकंपात किमान 1700 लोकांचा मृत्यू झाल्यानंतर काही रहिवाशांनी तिसरी रात्र उघड्यावर झोपून घालवली आहे. सोमवारी सकाळी 17 लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या मध्य म्यानमार शहरात बचाव कार्य कमी सक्रिय होते, परंतु परिस्थिती कठीण असून तापमान 40 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी रशियाच्या युक्रेनवरील आक्रमणातील दोन्ही युद्धरत पक्षांच्या नेत्यांवर टीका केली आहे आणि युद्धबंदी चर्चा सुरू करण्याचे प्रयत्न अद्यापही रखडलेले असल्याने निराशा व्यक्त केली आहे.
जपानच्या वित्तीय सेवा एजन्सीने क्रिप्टो मालमत्तेला वित्तीय उत्पादनांचा कायदेशीर दर्जा देण्यासाठी वित्तीय साधने आणि विनिमय कायद्यात सुधारणा करण्याची योजना आखली असून या हालचालींचा एक भाग म्हणून क्रिप्टो मालमत्तांवर अंतर्गत व्यापार निर्बंध लादले जातील, जे अघोषित अंतर्गत माहितीच्या आधारे खरेदी आणि विक्री करण्यास प्रतिबंधित करतात, असे निक्केईने म्हटले आहे. ग्रीनलँडच्या पंतप्रधानांनी अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांच्या दाव्याला विरोध केलाय की अमेरिकेच्या बेटाच्या प्रदेशाचा ताबा घेईल. अटलांटिक महासागरातील एक प्रचंड संसाधनांनी समृद्ध बेट ग्रीनलँड हा अमेरिकेचा नाटो सहयोगी देश डेन्मार्कचा स्वराज्य प्रदेश आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या उद्देशाने तो आवश्यक असल्याचा दावा करून ट्रम्प हे प्रदेश आपल्यात समाविष्ट करू इच्छितात, असा दावा ग्रीनलँडच्या पंतप्रधानांनी केलाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी लोकांना जातीय दंगलींना उत्तेजन देणाऱ्या चिथावणीला बळी पडू नका असे आवाहन केले आणि राज्यात कोणीही तणाव निर्माण करू नये याची खात्री करून त्याचे सरकार रहिवाशांच्या पाठीशी उभे राहील यावर भर दिलाय. कोलकाता येथील रेड रोडवर ईदच्या नमाज कार्यक्रमाला त्या उपस्थित होत्या. ठाण्यातून नियोजित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत वाहतूक कोंडी टाळून विना अडथळा पोहोचता यावं यासाठी 26 किलोमीटरचा उन्नत मार्ग बांधण्याचा सिडकोचा प्रस्ताव असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून विमान उड्डाण व लँडिंगच्या काही चाचण्या यशस्वी झाल्या असून येत्या जून महिन्यात येथून विमान सेवा सुरू करण्याचा सिडको व नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचा विचार आहे. हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यात गुरुद्वारा मणिकर्ण साहिबजवळ भूस्खलनानंतर एक मोठे झाड अनेक वाहनांवरती कोसळले. या घटनेत 6 जणांचा मृत्यू झालाय. वादळ आणि भूस्खलनामुळे गुरुद्वारा समोरील डोंगरावरील एक झाड उन्मळून पडले. या घटनेत 3 नागरिक जखमी झाले असून ज्या ठिकाणी झाड पडले त्या ठिकाणी काही विक्रेते आणि वाहने उभी होती. जपानच्या निक्केईने आशियातील घसरणीत आघाडी घेतली आहे. ट्रम्पच्या आयात केलेल्या कारवर 25% कर लावण्याच्या बोलण्यामुळे ऑटोमेकर शेअर्सना सतत फटका बसत असल्यानं 3.6% घसरून तो 6 महिन्यांच्या नीचांक पातळीवर पोहोचलाय. जपान बाहेर MSCIच्या आशिया पॅसिफिक शेअर्सच्या विस्तृत निर्देशकांत 1.2% आणि दक्षिण कोरियामध्ये 2.5% घसरण झाली आहे. 1960च्या दशकातील डॉक्टर किल्डेअर या दूरचित्रवाणी मालिकेतील देखणा नायक रिचर्ड चेंबरलेन यांचे निधन झाले, ज्यांनी पुरस्कार विजेत्या मिनी सिरीजचा राजा म्हणून दुसरे करिअर केले होते. ते 90 वर्षांचे असून त्यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाले.
हार्ड रॉक स्टेडियमवर झालेल्या miami open स्पर्धेत चेक गणराज्याचा किशोरवयीन खेळाडू जाकूब मेन्सिकने बालपणीच्या आदर्श नोवाक जोकोविचचा सरळ सेटमध्ये पराभव केलाय. 54व्या क्रमांकावर असलेल्या 19 वर्षीय खेळाडूने ATP टूरमधील आपले पहिले विजेतेपद पटकावले आणि जोकोविचला त्याचे 100वे व्यावसायिक विजेतेपद नाकारावे लागले. या बातमीसह वेळ झाली आहे Top 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.